नमस्कार, News Danka मध्ये मी Mahehs Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अखेर विधान परिषदेचा जो निकाल होता तो शुक्रवारी जाहीर झाला. अर्थात आम्ही व्हिडिओ बनवत असताना दोन निकाल येणं बाकी होतं, म्हणजे दोनपैकी कोणता एक उमेदवार जिंकणार हे स्पष्ट होणं बाकी होतं. त्याच्यामध्ये Milind NArvekar यांना 22 मतं होती, तर Jayant Patil शेकापचे त्यांच्या खात्यामध्ये 12 मतं पडलेली होती आणि त्यामुळे अर्थात Milind NArvekar जिंकतील अशी अपेक्षा होती, पण अजूनही ते मतमोजणी जी आहे ती सुरू होती. पण बाकीचे सगळे जे उमेदवार आहेत ते विजयी घोषित झाले होते. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाचही उमेदवारांनी बाजी मारली. त्यानंतर एकनाथ शिंदे गटाचे जे शिवसेनेचे 2 उमेदवार होते, भावना गवळी, कृपाल तुमाने हे सुद्धा विजयी ठरले. तिकडे विटेकर आणि गर्जे हे अजित पवार गटाचे उमेदवार विजयी ठरले. Milind NArvekar हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार होते आणि ते 22 मतांवर अडकून पडलेले होते. तिकडे काँग्रेसच्या ज्या प्रज्ञा सातव आहेत त्या विजयी झाल्या होत्या. आणि हे सगळं चित्र पाहताना महायुतीने आपले 9 उमेदवार हे जिंकणार हे आधीपासून सांगितलं होतं, त्या पद्धतीने त्यांचे 9च्या 9 उमेदवार सहज जिंकले. म्हणजे त्याच्यामध्ये कुणी शेवटपर्यंत अडकून राहिलेलं नव्हतं, सगळ्यांना जी आवश्यक मतं होती ती मिळाली आणि सगळ्या पाचही उमेदवारांना 26 मतंच पडली आणि त्यातून ते विजयी ठरले. कुठेतरी सुरुवातीला म्हटलं जात होतं की याच्यामध्ये चुरस होईल आणि महाविकास आघाडी जी आहे ज्यांचे 3 उमेदवार होते तेच बाजी मारतील आणि तिन्ही उमेदवार जिंकतील अशा पद्धतीने म्हटलं जात होतं, पण तसं काही झालं नाही. महायुतीने आपले सगळे उमेदवार निवडून आणलेले आहेत. या सगळ्या याच्यावरनं दिसून येतं ते म्हणजे 2022मध्ये ज्या वेळेला विधान परिषदेची निवडणूक झाली होती अशीच, त्यानंतरच आपण पाहिलं की 10 तारखेला 10 जूनला राज्यसभेची निवडणूक झाली, 20 जूनला विधान परिषदेची निवडणूक झाली आणि मग सगळं आपण पाहिलं की कसे सगळे शिवसेनेतले आमदार जे आहेत ते गुवाहाटीला निघून गेले होते आणि मग 30 जूनला नवं सरकार आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. हा सगळा काळ जो आहे तो पुन्हा आठवतो या विधान परिषदेच्या निमित्ताने. त्यावेळेला सुद्धा अशीच नेमकी परिस्थिती झालेली होती विधान परिषद या निवडणुकीमध्ये. अर्थात त्यावेळेला 10 जागा होत्या पण 11 उमेदवार होते आणि यावेळेला 11 जागा होत्या आणि 12 उमेदवार होते, पण एक उमेदवार हा जास्त होता तरी त्यामुळेच अर्थात त्याच्यामध्ये चुरस होती. आणि तेव्हा त्या ठिकाणी 134 मतं ही भारतीय जनता पार्टीने जिंकली होती आणि त्यांचे 5 उमेदवार तेव्हा उभे केले होते त्यांनी, ते 5ही उमेदवार जिंकले.
म्हणजे त्यांना एक उमेदवार अतिरिक्त उभा करून सुद्धा जिंकायचा होता आणि तो त्यांनी जिंकून आणला. राज्यसभेला सुद्धा त्यांनी अतिरिक्त उमेदवार उभा करून जिंकून आणला. आणि याचं सर्वस्वी कारण हेच होतं की त्यांना माहिती होतं महाविकास आघाडीमध्ये भलेही किती किती ते सांगत असले आकडेवारीनुसार किंवा असा दावा करत असले की आमच्यामध्ये एकजूट आहे, आम्ही सगळे भक्कम आहोत, तरी त्यांची मतं ही फोडता येतील, आपल्या बाजूने वळवता येतील याची अगदी 100% खात्री पण त्यांना हे वाटत होतं. आत्तासुद्धा महायुतीने हा जो विश्वास आहे तो व्यक्त केला होता आणि तसंच घडलं. महायुतीचे 9च्या 9 उमेदवार जे आहेत ते जिंकून आले सहज अगदी. म्हणजे कोणाचे उमेदवार पराभूत झालेले आहेत किंवा मागे पडले हे आपल्याला स्पष्ट झालं. मग ही परिस्थिती कशामुळे आलेली आहे, महायुती पुन्हा का जिंकली, याचं काहीतरी आता विश्लेषण व्हायला पाहिजे. त्यावेळेला सुद्धा झालं, त्यावेळेला फडणवीस हे वारंवार सांगत होते की महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत विरोध आहे, आम्हाला काही पाडावं लागणार नाही सरकार वगैरे, महाविकास आघाडीमध्येच अंतर्विरोध आहे. दिसताना वरून ही आघाडी कशी भक्कम आहे सांगितलं जाते, पण आतल्या आत अनेक लोक जे आहेत ते विश्वासाला पात्र नाही आहेत त्या त्या पक्षांच्या, की त्या पक्षाच्या विरोधात वागू शकतात. तसंच अगदी आत्ता सुद्धा घडलेलं आहे. मग म्हटलं जाते की अजित पवार ज्यांचे 40 आमदार होते त्यांना त्याच्यापेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत, 5 मतं जास्त त्यांना पडलेली आहेत. एकनाथ शिंदे यांची 38 मतं होती, त्यांनाही जास्त मतं पडलेली आहेत. भारतीय जनता पार्टीला तर 103 आमदार त्यांचे होते, त्यांना 130 मतं पडलेली आहेत. मग ही सगळी मतं जी आहेत ती त्यांना कशी पडली हा सगळा विचार होणार आहे. त्यावेळेला सुद्धा काँग्रेसच्या ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं त्यांच्यावर कारवाई करू असं म्हटलं गेलं होतं. आत्ताही तशीच स्थिती दिसते. आता कोणती नेमकी मतं कोणाला पडलेली आहेत हे सगळे आकडेवारी अजून तपशीलवार बाहेर आलेली नाही, कारण अजून नार्वेकर आणि Jayant Patil यांच्यामधली स्पर्धा सुरू होती. तेव्हाही आपल्याला आठवत असेल चंद्रकांत हंडोरे आणि भाई जगताप हे दोन्ही काँग्रेसचेच उमेदवार, पण त्यांच्यातच स्पर्धा लागली होती कारण बाकीचे उमेदवार निवडून आले होते आणि त्याच्यात मग शेवटी चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले आणि भाई जगताप विजयी झाले. तर हा अंतर्विरोध जो आहे तो तेव्हाही होता आणि आत्ताही आहे, हेच याच्यातून दिसून येतं. आज 2 वर्ष झाली, पुन्हा एकदा तेच दिसून येते की अंतर्विरोध आहे महाविकास आघाडीमध्ये. भलेही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हटलं गेलं की आम्ही जिंकलो, आम्हाला कसं यश मिळालं, त्याची कारणं अनेक आहेत. त्याची कारणं ही नाही आहेत की महाविकास आघाडीला काहीतरी बळ होतं त्यांच्याकडे, त्यांची एकजूट होती प्रचंड म्हणून ते लोक जिंकले, हे त्याच्या मागचं कारण नाही. त्याच्या मागची कारणं जी आहेत ती अनेक आहेत की कसं खोटी नरेटिव्ह पसरवण्यात आली, त्याचा फायदा कसा झाला, हे सगळं आपण यापूर्वी चर्चेत आणलेलं आहे.
त्यामुळे तो त्यांना फायदा मिळाला होता. पण म्हणून पक्षांमध्ये, या तिन्ही पक्षांमध्ये एकजूट आहे, तिन्ही पक्ष एकमेकाला मदत करायला तयार आहेत असं अजिबात चित्र नव्हतं आणि नाही आहे ते अजूनही. जी स्थिती इंडिया आघाडीची आहे, राष्ट्रीय स्तरावर जे 25-26 पक्ष एकत्र आले होते त्यांच्यात जे एकमेकांमधला दुरावा होता, दाखवताना सगळे एकत्र होते, हात वर करून सगळे एकत्र एखाद्या सभेत उभे राहत होते, तर प्रत्यक्षामध्ये आपली एकही जागा सोडायची नाही दुसऱ्यासाठी हेच दिसून येत होतं. मग तृणमूल काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांमध्ये कशा पद्धतीने विसंवाद होता हे वारंवार समोर आलं होतं. तेच आता या विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा दिसून येते. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे पाचही उमेदवार 26-26 मतं, 23 मतं आवश्यक होती, 26-26 मतं घेऊन जिंकलेले आहेत. काँग्रेसकडे तर 37 मतं होती, पण तरी देखील त्यांच्या उमेदवाराला 25च मतं पडलेली आहेत. आणि त्यांची इतर मतं जी आहेत, 14 मतं होती, त्यापैकी त्यांच्या गटातील किंवा महाविकास आघाडीतले उमेदवार जिंकायला काहीच हरकत नव्हती, पण तरी त्यांच्यातच स्पर्धा राहिलेली. आता पुन्हा एकदा जशी तेव्हा काँग्रेसमध्ये भाई जगताप आणि चंद्रकांत हंडोरेमध्ये होती, तसं शेवटी आता आम्ही व्हिडिओ बनवत असताना Milind NArvekar आणि Jayant Patil यांच्यात स्पर्धा राहिली. महायुतीने आपले उमेदवार जे ते निवडून आणले सुद्धा. त्यामुळे परिस्थिती जी आहे, जी काही लोकसभा निवडणुकीत चित्र दिसत होतं तसं नाहीये प्रत्यक्षामध्ये. त्यासाठी निवडणुकीतली विधानसभा निवडणूक जेव्हा होईल त्याच्यातली एक वेगळी स्ट्रॅटेजी आखणं अत्यंत आवश्यक आहे. तर हा जो यांच्यातला विसंवाद आहे त्याचा फायदा उठवता येऊ शकतो, हे लक्षात घ्यावं लागेल. लोकसभेमध्ये मात्र अनेक चुका झाल्या, भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा चुका होत्या, महायुतीच्या पण चुका होत्या, शिवाय खोटं नरेटिव्ह होतं त्याचा फायदा झाला. या सगळ्या अनेक गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणून त्यावेळेला मोठ्या प्रमाणात हार पत्करावी लागली. पण आता मात्र पुन्हा एकदा दिसून आलं की ते सगळे जे घटक होते पराभूत होण्यासाठी आवश्यक ठरलेले, ते सगळे घटक बाह्य घटक होते, अंतर्विरोध जो आहे तो अजूनही आहे, हे त्याच्यातून दिसून येतं. आणि म्हणूनच हा निकाल इथे विधान परिषदेला लागलेला दिसून येतो. तरी देखील म्हटलं जात होतं, म्हणजे सुषमा अंधारे म्हणाल्या गरजेल तो पडेल काय, म्हणजे शिवाजी गर्जे हे जे अजित पवार गटाचे उमेदवार होते ते पडतील अशा पद्धतीचे एक तयार केलं गेलं होतं वातावरण. प्रत्यक्षामध्ये गर्जे जे आहेत ते लवकरच विजयी ठरले, त्यांना काय शेवटपर्यंत ताटकळत राहावं लागलं नाही.
म्हणजे हा जो अंदाज आहे या निवडणुकीचा, हा यातले सगळे भले भले नेते जे म्हणवतात त्यांनाही नाही की काय नेमकं घडलं. जे मागच्या 2022च्या निवडणुकीत घडलं तेच अगदी इथे घडलेलं आहे. घोडेबाजार होईल, आमदार फोडले जातील, हे महाविकास आघाडीकडून सांगण्यात येत होतं. याचा अर्थच हा होता की आपल्याच आमदारांवर विश्वास नाहीये, आपले आमदार काही करू शकतात याची खात्री महाविकास आघाडीतल्याच नेत्यांना होती आणि तेच घडलेले इथे दिसून येतं. आणि यालाच म्हणतात पक्षाच्या अंतर्गत असलेला जो विसंवाद आहे, अंतर्विरोध जो आहे तो इथे दिसून येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.